Jungle. Audio Jungle.
नमस्कार, ताजा हालात न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. विधान परिषदेसाठी काँग्रेसकडून सत्तार यांचे नाव स्पर्धेत. नांदेड विधान परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसकडून शहर अध्यक्ष अब्दुल सत्तार यांचे नाव स्पर्धेत आले आहे. त्यामुळे त्यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. नांदेडसह राज्यात मुस्लिम समाजाने काँग्रेसला मतदान केले असून त्याच्या जोरावर सत्तार यांनी दावा केला आहे. विधान परिषदेच्या बारा जागेसाठी निवडणूक जाहीर झाली आहे. पंचवीस जूनपासून उमेदवारी दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. बारा जागांपैकी काँग्रेसच्या वाटेला एक जागा येत आहे. या जागेसाठी सत्तार इच्छुक आहेत. त्यांनी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार शरद पवार, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या भेटी घेतल्या होत्या. तसेच खासदार वसंतराव चव्हाण, आमदार मोहन हंबर्डे यांच्यासह अनेक जण प्रयत्नशील आहेत. सत्तार विधानसभेसाठी इच्छुक आहेत, पण नांदेड दक्षिणमध्ये राहतात. विद्यमान आमदार मोहन हंबर्डे यांना डावलून त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता नाही. आमदार हंबर्डे यांनी काँग्रेसमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे सत्तार यांनी नांदेड उत्तरमध्ये मोर्चा वळविला. पण नांदेड उत्तरही सोपे नाही. त्यापेक्षा विधान परिषदेला त्यांनी महत्त्व दिले. नांदेड लोकसभा मतदारसंघात मुस्लिम समाजाने काँग्रेसला भरभरून मतदान केले. त्याच्या जोरावर त्यांनी दावा करत मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व देण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
Jungle. Audio Jungle.